स्वामी पेंडसे गुरुजी विद्यालयात संविधान दिन साजरा. ढाणकी, 26 नोव्हेंबर 2025. युवक मंडळद्वारा संचालित स्वामी पेंडसे गुरुजी विद्यालय ढाणकी येथे आज संविधान दिन मोठ्या उत्साहात आणि गौरवपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विद्यालयाचे मुख्याध्यापक जयस्वाल सर उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून काईट सर आणि शिक्षक वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात भारताचे संविधान शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. प्रतिमा पूजनाचे कार्य अध्यक्ष श्री राजेश जयस्वाल सर, प्रमुख अतिथी काईट सर होते. तसेच उपस्थित सर्व शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांच्या हस्ते पार पडले. यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक पराते सरांनी केले. त्यांनी संविधान दिनाचे महत्त्व सांगताना विद्यार्थी, नागरिक आणि समाज म्हणून संविधानाने दिलेल्या अधिकार आणि कर्तव्यांची जाणीव ठेवण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाला विद्यालयातील अनेक शिक्षकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यात मांडवगडे sir, Rathod madam, Markande madam, Patingrao sir, Chandekar sir, Khade sir, Sadmake madam, Motale madam, Lakde madam, Manatkar sir यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे आयोजन सुकर व्हावे यासाठी विद्यालयातील सेवकांनी उत्तम व्यवस्था केली. विशेषतः संजय कापसे आणि दशरथ नागरगोजे यांनी कार्यक्रम व्यवस्थापनात मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रमानंतर लगेचच संविधान जनजागृतीसाठी शाळेच्या परिसरातून भव्य फेरी काढण्यात आली. या फेरीत विद्यार्थ्यांनी प्रभावी संविधान घोषणांनी वातावरण भारावून टाकले. देश की शान संविधान, संविधान दिन चिरायू हो, भारत माता की जय अशा घोषणांनी परिसर देशभक्तीने दुमदुमून गेला. संविधान दिनाचे हे आयोजन विद्यार्थ्यांमध्ये लोकशाही मूल्ये, समता आणि बंधुता यांची जाणीव दृढ करणारे ठरले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, सेवक यांनी मेहनत केली. अशा प्रकारे मोठ्या उत्साहात संविधान दिन पार पडला. पुन्हा भेटूया पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत जय हिंद, जय संविधान.